वेंगुर्ले नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं झंझावाती प्रचार पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रसाद बाविस्कर आणि मंजिरी मोरे हे सुशिक्षित उमेदवार रिंगणात असल्यानं मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
नगर परिषद च्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्षाकडून या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवण्यात येत आहे. आता शिवसेना पक्षाकडून सुद्धा प्रचार यंत्रणा जोरदार या ठिकाणी राबवण्यात येत आहे. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे तसेच सर्व नगरसेवक पदांच्या उमेदवारासाठी स्वतः शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर असतील, शहर प्रमुख उमेश येरम असतील, हे मैदानात उतरलेले आहेत आणि प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवत आहेत. आपल्यासोबत सचिन वालावलकर आहेत. गेले 2 दिवसापासून प्रचार सुरुवात झालेला आहे. कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि काय सांगाल?
खरं तर गेल्या 2-4 दिवसापासून उमेदवार निश्चिती झाल्यानंतर 10ही प्रभागामध्ये डोर टू डोर आमचे सर्व नगरसेवक, सर्व उमेदवार लोकांच्या समोर पोहोचतायत आणि हे उमेदवार पोहोचल्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाठिंबा शिवसेना पक्षाला मिळतो आहे. आज या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर साहेब यांच्यामुळे यांनी केलेला जो विकास आहे, यांनी विकासाकरता वेंगुर्ला नगरपालिकेला दिलेला जो निधी आहे त्या निधीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेला आहे की आम्हाला या ठिकाणी शिवसेना पक्षाला मतदान करायला पाहिजे. आजपर्यंत ज्यांनी या भागाचा विकास केलेला आहे, भविष्यामध्ये सुद्धा ते स्वतः या भागाचे आमदार असल्यामुळे पुढच्या 5 वर्षामध्ये सुद्धा सातत्याने विकासात्मक निधी हा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून म्हणजेच माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री असतील आणि आमचे सर्व जे नेते आहेत त्यांच्या मार्फत वेंगुर्ला नगरपालिका येईल. आज आपण प्रभाग क्रमांक 10 मध्ये उभे आहोत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये आमचे उमेदवार बाविस्कर आणि मोरे मॅडम या ठिकाणी उभे आहेत. मला सांगायला आनंद होतोय की गवळीवाडा समाजाचा जो प्रश्न गेले 150 वर्ष प्रलंबित होता, खऱ्या अर्थाने मी गेले 10 वर्ष ह्या प्रश्नासाठी सातत्याने मंत्रालयाच्या स्तरावरती पाठपुरावा केला. या लोकांना मी सातत्याने धीर दिला की आपण धीर सोडू नका, मी आपलं हे काम लवकरात लवकर करणार आहे आणि सर्वजण आपण केसरकर साहेबांच्या मागे उभं राहायला पाहिजे. मी प्रत्येक वेळा त्यांना सांगितलं होतं, कोणतंही इलेक्शन ठेवून आपण कुठचंही काम करत नाही, परंतु ज्या माणसाने आपल्या मागे ठामपणे उभं राहून आपला अनेक वर्षाचा प्रश्न जो मिटवलेला आहे, आपली जी जमीन आहे, सरकारी जमीन आहे, ही जमीन आपल्या नावे करून देण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले आहेत त्या सर्वांचे आपण त्या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. आणि त्यांनी मला त्या पद्धतीने सांगितलेलं आहे की आमच्या अनेक वर्षाचा प्रश्न, आम्ही घरामध्ये आमचे लहान लहान मुलं आहेत, गेली अनेक वर्ष माझ्या वडिलांना वाटत होतं, माझ्या आजोबांना वाटत होतं ही जमीन आमच्या नावे झाली पाहिजे, परंतु आज हा प्रश्न मिटलेला आहे आणि मला खात्री आहे की गवळीवाडी समाजातील जे काही सर्व समाजाची माणसं आहेत ती पक्ष आमच्या शिवसेना पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील. आजचं जर आपण हे चित्र पाहिलं तर खऱ्या अर्थाने मी त्याच्यामध्ये समाधानी आहे.
अनेक प्रश्न आहेत. पाणी प्रश्न सुद्धा या ठिकाणी होता, पाईपलाईनचा प्रश्न सुद्धा होता, ते प्रश्न सुद्धा मार्गी लागलेले आहेत. काय सांगाल त्याबद्दल आणि कशा पद्धतीने त्यासाठी प्रयत्न झाले?
खरं तर पाणी प्रश्न हा गेल्या 4 वर्षापूर्वी वेंगुर्ला शहर टँकर मुक्त करण्यासंदर्भातलं आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये समाविष्ट होतो. वेंगुर्ला ओडकोल येथील तिकडच्या रहिवाशांनी खरोखरच 89 सालामध्ये जमिनी दिल्यामुळे निशाण तलाव झालं. पहिल्या टप्प्याचं काम झालं, दुसऱ्या टप्प्याचं काम आम्ही 17 सालामध्ये भूमितेचं आपण उद्घाटन केलं. परंतु त्याच्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की या ज्या पाईपलाईन्स आहेत त्या पाईपलाईन्स खूप जुन्या आहेत, त्याच्यामधून त्या ठिकाणी जे येणारं पाणी आहे, शुद्ध पाणी आहे, ते गढूळ पाणी येतं. म्हणून आम्ही सर्व लोकांच्या वतीने आमचे जे काही पदाधिकारी असतील त्यांच्या वतीने केसरकर साहेबांना विनंती केली आणि एकनाथ शिंदे साहेबांना ते मुख्यमंत्री होते. आणि आज तुम्हाला मला सांगायला आनंद होतोय की जवळजवळ 50% पेक्षा जास्त आपण नवीन पाईपलाईन या संपूर्ण भागामध्ये घातल्यामुळे या रहिवाशांना सुद्धा अतिशय शुद्ध पाणी या ठिकाणी मिळतंय. त्यानंतर आता फिल्ट्रेशन प्लॅनमध्ये मोठ्या टँकची आवश्यकता होती आणि ही टँक बांधण्यासाठी 1 कोटी रुपये एवढा निधी लागणार असता केसरकर साहेबांनी लगेच या ठिकाणी 1 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं काम सुद्धा पुढच्या महिन्यामध्ये चालू होईल. आचारसंहिता असल्यामुळे काही कामं थांबलेली आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी याच प्रभागामध्ये म्हाडा कॉलनीमध्ये सुद्धा त्यावेळा त्या लोकांचा प्रश्न होता की आमच्याकडे पाणी आहे भरपूर, परंतु पाण्याचा स्टोरेज करण्यासाठी टाकी नाही.
तातडीनं मी 1 महिन्यामध्ये त्या ठिकाणी टाकी बांधून दिली. टाकीमध्ये त्या ठिकाणी पाण्याचा फ्लो थोडा कमी आहे, मला मान्य आहे, परंतु आज आपल्या सर्वांना माहिती आहे की केसरकर साहेबांच्याच कृपेमुळे, त्यांनी केलेल्याच पाठपुराव्यामुळे आज तिलारीचं पाणी हे वेंगुर्ल्यापर्यंत आलेलं आहे. परंतु ह्या पाण्याचा प्रश्न थोडाफार मंत्रालयामध्ये आपण 2 महिन्यापूर्वी बैठक घेतली आणि या पाण्याचा जो कर आहे, या पाण्याची जी पाणीपट्टी आहे ती 8 ते 8.5 रुपये होती, ते कमी करण्याचा सुद्धा प्रस्ताव मंत्री महोदयांकडे गेला आणि तो कमी होऊन आता आलेला आहे. तो दर 7 रुपये होणार आहे. आणि यानंतर या भागातील सर्व माझ्या बांधवांना, सर्व नागरिकांना या ठिकाणी मुबलक असं पाणी, 100% पाण्याचा प्रश्न सुटणार आहे याची मला खात्री आहे. आणि जर का थोडा इकडे तिकडे प्रश्न राहिला पाण्यामुळे, कोणत्याही कारणामुळे राहिला तर ते सुद्धा प्रश्न पुढच्या 5 वर्षामध्ये आमचे नगराध्यक्ष, आमचे नगरसेवक ते सर्व प्रश्न या ठिकाणी परिपूर्ण करतील याची मला खात्री आहे.
निश्चितच अनेक प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून मार्गी लागले आहेत, दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मार्गी लागलेले आहेत असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपल्या सोबत प्रभाग क्रमांक 10 मधील प्रसाद बाविस्कर हे उमेदवार आहेत शिवसेनेचे. आपण या विभागातून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवतात. अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत, काही प्रलंबित आहेत, काय सांगाल?
निश्चितच या ठिकाणी मी प्रथमतः या ठिकाणी मी शिवसेना पक्षाचे आभार मानतो की ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला एक संधी दिली या ठिकाणी नगरसेवक पदासाठी. तर त्यांचा जो विश्वास जो त्यांनी माझ्यावर दाखवला तो निश्चितच मी त्यांचा पूर्ण करून दाखवेन. सचिन सरांनी जे आता सांगितलं की आमचा सातबाराचा जो प्रश्न प्रलंबित होता गेली अनेक वर्ष, तो बऱ्यापैकी आमचा पूर्ण झालेला आहे आणि जे काही प्रलंबित राहिलेला आहे शेवटचा टप्पा, तो आम्ही निश्चितच या पुढील 3 ते 4 महिन्यात आम्ही तो पूर्ण करू. सातबारा आम्ही आमच्या प्रत्येक रहिवासाच्या हातात आम्ही तो सातबारा देऊ याची मला पूर्ण खात्री आहे. आणि राहिला विषय आमच्या वाडीतील इतर रस्ते किंवा गटार जे प्रलंबित आहेत त्याचा देखील आम्ही पाठपुरावा सचिनजींच्या मार्फत करून निश्चितच दीपकभाईच्या आशीर्वादाने आमच्या वाड्यातील जे काही प्रश्न आहेत प्रलंबित ते निश्चितच मी पूर्ण करण्याची ग्वाही आज या सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून एक मला संधी दिली, त्याचा निश्चितच सोनं करीन आम्ही शब्द देतो.
आज मतदारसंघात फिरतायत, कसा प्रतिसाद मतदारांचा मिळतोय, काय सांगाल?
वाड्यात म्हणजे आमच्या प्रभागात देखील सर्वांना माहीत आहे जो आमचा प्रलंबित प्रश्न आहे तो कोणाच्या माध्यमातून सुटलेला आहे. त्यामुळे वाड्यातील सर्व आमच्या समाजातील सर्व घटकांचा पूर्णपणे आम्हाला पाठिंबा आहे की त्यांना पण देखील माहीत आहे सचिन सरांनी त्यासाठी घेतलेली मेहनत ही प्रत्यक्ष त्यांनी स्वतः बघितलेली आहे. त्यामुळे माझ्यावर तसेच सचिन सरांवर विश्वास ठेवून आमचे येरम साहेब असतील त्यांनी देखील आमच्या वाड्यात अनेक कामे केलेली आहेत. त्यामुळे भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. या त्यांच्या विकास कामामुळे आम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होतो आहे आणि त्याचा निश्चित फायदा आम्हाला मतदान पेटीत देखील आम्हाला मिळणार याची मला पूर्ण खात्री आहे.
निश्चितच मोठा प्रश्न मार्गी लागल्यामुळे आज शिवसेनेच्या बाजूने जनता असल्याचं चित्र या ठिकाणी आहे. ज्या महिला उमेदवार आहेत दुसऱ्या या प्रभागातील, मंजिरी मोरे त्या सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपल्याला शिवसेनेकडून संधी मिळालेली आहे उमेदवारीची, काय सांगाल, कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद मिळतो आणि आगामी आपले काय ध्येय धोरण असतील?
प्रथमतः महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना प्रथमतः मी वंदन करते. तसेच आता माझ्यासोबत असलेले वालावलकर सर, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे सर, उमेश येरमजी सर, तसेच आपले आमदार, लाडके आमदार दीपकभाई केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली मला नगरसेवक पदासाठी यांनी संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानते. आता मी सध्या म्हाडा कॉलनीमध्ये राहते. मी जेव्हा प्रथमतः इथे आले तेव्हा पहिल्यापासूनच बघितलं तर आमच्याकडे पाण्याचा भरपूर मोठा प्रॉब्लेम व्हायचा. म्हणजे जानेवारीपासून पाणीच मिळायचं नाही, पाण्याचा प्रचंड मोठा तोटा व्हायचा. तो प्रदीर्घ म्हणजे सगळ्यात मोठा आमचा विषय पाण्याचा होता म्हाडा कॉलनीमध्ये. तेच आमदार दीपकभाई केसरकरांनी 10 लाख लिटरची टाकी आम्हाला अवेलेबल करून दिली आणि ते कामही पूर्ण झालेलं आहे. फक्त एका तांत्रिक कारणामुळे फक्त पाणी सोडायचं राहिलेलं आहे. तेही आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच तो पाण्याचा प्रश्न आमचा मिटणार आहे. तसेच म्हाडातील अंतर्गत रस्ते, आता एकही रस्ता असा राहिला नाही की जो डांबरीकरण नाहीये. म्हाडातील प्रत्येक रस्ता हा डांबरीकरण झालेला आहे. तसेच सांस्कृतिक भवनही म्हाडासाठी त्यांनी हे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचंही काम आता सुरू करणार आहे. आणि मी फक्त माझ्या म्हाडा कॉलनीपुरती नाही तर माझा प्रभाग क्रमांक 10 म्हणजे गवळीवाडा रामघाट रोड, मी जर निवडून आले तर मी या प्रभागाचा कायापालट करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. प्रथमतः मी शिक्षकी पेशातली, मी विद्यादानाचं काम करते आणि त्यातनं विद्यार्थी मी घडवत असते. आणि आता मला समाजासाठी काम करण्याची जी संधी दिलेली आहे या शिवसेना पक्षाने, तर मी नक्कीच या समाजाचाही कायापालट करेन अशी मी आपल्याला ग्वाही देते. आणि या सर्वांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे तो नक्कीच मी सार्थकी करून दाखवणार.
निश्चितच या 10 नंबर वॉर्डमध्ये विशेष म्हणजे एक दोन्ही जे नगरसेवक पदाचे उमेदवार दिलेले आहेत शिवसेनेचे, एक वकिली पेशातले आणि एक शिक्षकी पेशातले, असे दोन्ही उच्च शिक्षित असे दोन्ही नगरसेवक शिवसेनेकडून देण्यात आलेले आहेत आणि सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारा चेहरा म्हणून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे मतदारांची त्यांना साथ मिळते अशाच प्रकारे आणि त्यांचे विजन सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आगामी काळात ज्याप्रमाणे प्रचार यंत्रणा राबवेल त्याप्रमाणे कशा प्रकारे याचं मतपेटीत रूपांतर होतं हे आगामी काळात स्पष्ट होईल. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.